नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
कुंडलवाडी नगरपालिका च्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित असलेले या ठिकाणी सर्व आदरणीय व्यासपीठ, सर्व नगराध्यक्षाचे उमेदवार, नगरसेविका, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या सगळ्या मायमाऊली आणि उपस्थित कुंडलवाडीचे सर्व नागरिक आणि बंधू भगिनींनो, मी आता सगळ्यांचे भाषण ऐकले. प्रत्येक जण दडपशाही, हुकुमशाही, दादागिरी, प्रत्येकाच्या भाषणामध्ये एकच शब्द आहे. मी असा विचार केलो, आता प्रेरणाताईला विचारलो की ताई, या भागातल्या लोकांच्या अपेक्षा काय? प्रेरणाताई मला म्हणाल्या, साहेब आमचं गाव खूप गरीब झालंय, आमचं गाव हे आध्यात्मिक गाव आहे, आमचं गाव हे धार्मिक गाव आहे, आमच्या जास्त अपेक्षा नाहीत, आम्ही गोरगरीब माणसं आहोत, पण आम्हाला आजपर्यंत फक्त दबावाखाली, हुकुमशाही खाली आणि दडपशाही खाली ठेवण्यात आलं. म्हणून गेल्या चाळीस वर्षामध्ये जे मागे के रामलू साहेबांना जे विकास केला त्याच्यानंतर आमच्या गावचा विकासच झाला नाही. अशा पद्धतीची अत्यंत दुःखद अशी भावना मला प्रेरणाताईंनी व्यक्त केली. आणि खरं आहे प्रेरणाताई तुमचं. मी जेव्हा पाहत होतो कुंडलवाडीमध्ये नाली, रस्ते, आरोग्य, स्वच्छता अशा सगळ्या गोष्टींची मागणी करायची का गरज पडली? याचा अर्थ गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेने रस्त्याकडे लक्ष दिलं नाही, नाल्यांकडे लक्ष दिलं नाही, दवाखान्याकडे लक्ष दिलं नाही, स्वच्छतेकडे लक्ष दिलं नाही. म्हणजे तुमच्या सगळ्याला गरीब ते गरीबच ठेवले. मी असा विचार केला की या कुंडलवाडीमध्ये जर आपल्याला जर समजा याला उत्तर द्यायचं असेल तर ते उत्तर एकच आहे, ते म्हणजे कोटलावार ताईला, आमच्या प्रेरणा ताईला वरती कमळाचं बटन आणि खालच्या दोन जणाला कमळाचं बटन दाबलं की हुकुमशाही, तडीपारी आणि या भागातली दादागिरी कुंडलवाडीतून तडीपार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे कुंडलवाडीतून जर हुकुमशाही, दादागिरी आणि दडपशाही आणि तडीपारी इथली जर हद्दपार जर करायची असेल तर कमळाशिवाय पर्याय नाही. मी तुम्हाला सांगतो, खरं तर एवढ्या माय माऊली आज इथं बसून आहेत. मी आता प्रेरणाताईला विचारलं की स्वयंपाकाची वेळ झाली असेल, कोणाला घरी जाऊन चपात्या करायच्या, भात शिजवायचा आहे, कोला फोडणी द्यायची आहे, घरी जाऊन बिचाऱ्या एवढ्या थंडीमध्ये कुडकुडत बसल्यात. आमची मायमाऊली मफलर लावून बसली. अनेक महिला आहेत बिचाऱ्या पूर्ण पदर झाकून बसल्यात. आमच्या मुस्लिम भगिनी बिचाऱ्या थंडीने कुडकुडायला लागल्यात. पण मी तुम्हाला सांगतो माता माऊल्यांनो, तुमच्या मतामुळेच नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस पंतप्रधान आणि मुख्यमंत्री झाले आणि तुमचा आमच्यावर उपकार आहे. भारतीय जनता पार्टीवर तुमच्या महालक्ष्मी, सरस्वती, तुम्ही सावित्रीच्या लेकी आहात, तुम्ही पार्वती आहात. तुमच्या माध्यमातूनच आज भारतामध्ये वरती आणि खाली दोन्हीकडे सरकार आलेलं आहे. पण या सरकारची योजना दुसरे जर समजा कोणी आले असते तर आमची सुरू केलेली लाडकी बहीण योजना बंद केली असती. पण आमच्या देवेंद्र फडणवीसांनी वरती राहो खाली राहो, वरती लखपती दिदी आणि खाली देवेंद्र फडणवीसांनी लाडकी बहीण योजना निवडून आल्यावर पुन्हा चालू केली आणि परत एकदा तुमच्या खात्यावरती पैसे टाकायला चालू केले. खरं तर ही लाडकी बहीण योजना अशी आहे की भारतीय जनता पार्टीला तुम्ही केलेल्या उपकाराची परतफेड आहे. तुम्ही जे आमच्यावर उपकार केले, तुम्ही जे आमचं सरकार आणलं, ते भावाला त्याचं भावाचं कर्तव्य आहे आपल्या बहिणीला ओवाळणी टाकणं, आपल्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी देणं, आपल्या बहिणीला राखी पौर्णिमेची ओवाळणी देणं. तुम्ही आमच्या देवेंद्र फडणवीसाच्या मनगटाला राखी बांधली आणि देवेंद्र फडणवीसांनी तुमची लाडकी बहीण योजना कंटिन्यू चालू करून तुमच्या खात्यावर पैसे टाकायला चालू केले. आमचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की आज पलीकडे पुरुष उमेदवार उभा आहे, आमच्याकडे महिला उमेदवार उभी आहे. परमेश्वरी रूपानं महिला या भोळ्या असतात, महिला या प्रामाणिक असतात आणि माझ्या महिला ज्या आहेत एकदा बोललेल्या शब्दाला जागतात, बोललेल्या वचनाला जागतात. आज अर्ध्याहून अधिक महिला आमच्या नगरसेविका आहेत, सगळ्यांचं टाळ्या वाजवून तुम्ही कडकडाट स्वागत करा. आणि बाकीचे जे आमचे सगळे नगरसेवक बंधू आणि आमच्या भगिनी आणि प्रेरणाताई, मी यांचा विचार करीत बसलो तर सगळ्यात जास्त सुशिक्षित उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. कशासाठी दिलेले आहेत? हे शिकले सवरलेले माणसंच या ठिकाणी न्याय देऊ शकतील कुंडलवाडीला. खरं तर आज या ठिकाणी मला के रामलू साहेबाची आठवण होती.
के रामलू साहेबांच्या काळामध्ये आता आमचे शेख साहेब म्हणले, पठाण साहेब, कि के रामलू साहब के साथ में मैंने गुजारा, लेकिन के रामलू साहब के साथ में हमारा गोपछेड़े कुटुंब भी गुजारे वाला है. हमारे जो चाचा है वो के रामलू साहब के दोस्त थे, अजीज दोस्त थे, और उन्होंने और दोनों मिलके ये अर्जापुर का जो पानसरे महाविद्यालय है उसका डेवलपमेंट करने में के रामलू साहब और कैलासवासी गोविंदराव गोपछेड़े साहब का भी सिंहा का वाटा है. म्हणजे या भागामध्ये शिक्षणाची चळवळ आणण्याचं काम केलं. त्या काळामध्ये या भागामध्ये त्यांनी हुतात्मा गोविंदराव पानसरे यांचा पुतळा या ठिकाणी त्यांना शहीद झाल्याच्या नंतर त्यांना या भागामध्ये कोणीही जर निजामाच्या या सगळ्या गोष्टी जर जागृत ठेवायच्या असतील तर ते काम के रामलूंनी केलेलं आहे. कुंडलवाडीची व्यापारपेठ असेल, कुंडलवाडीचं व्यापार केंद्र असेल, कुंडलवाडीमध्ये शिक्षण संस्था, अर्जापूरची शिक्षण संस्था, या सगळ्या गोष्टी जर कोणी केल्या असतील तर त्या के रामलू साहेबांनी केलेल्या आहे. खरं तर एवढ्या सगळ्या गोष्टी आम्हाला काढायच्या नव्हत्या, परंतु समोरच्या माणसानं ज्या पद्धतीनं वागायला सुरुवात केलं, आमचे सगळे प्रामाणिक माणसं आहेत, कोणाच्या वाट्याला जाणारे माणसं नाहीत. आपण आपली रेस मोठी करावी असं आमच्या भाजपनं सांगितलेलं आहे. आम्ही कोणाच्या पायात पाय घालणारे माणसं नाहीत, पण आमच्या पायात पाय जर कोणी घालणार असेल तर त्याला आडवा चित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे पण ध्यानात घेतलं पाहिजे. कारण
भारतीय जनता पक्षाचा.
मी खासदार झालो, इथून आता माझं गाव जवळ आहे कोलेबोरगाव, पण लोक म्हणाले साहेब या भागाची अवस्था खूप दुर्दशा झालेली आहे. पहिल्याच आठवड्यामध्ये पंतप्रधान मोदीजीला भेटलो आणि शिरूर ताजबंद ते कुंडलवाडी मार्गे कंदकुर्ती जाणारा नॅशनल हायवे मंजूर करून आणलो. या कुंडलवाडीला मी आता जगाच्या नकाशावर आणणार आहे. मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला सांगायला हरकत नाही, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, माननीय नितीन गडकरी साहेबांनी मला आरळीपासून, कुंभरगाव पासून बेळकोणी, डौर, हज्जापूर ते कुंडलवाडी मार्गाचा राज्य रस्ता देखील मला मंजूर करून दिलेला आहे. हे सगळं करण्याचा उद्देश काय? आमचे या भागातले शेतकरी कुंडलवाडीच्या व्यापाराला, या ठिकाणच्या आडत दुकानाला, या ठिकाणी अवजारे खरेदी करायला, शेतकऱ्याचा माल घ्यायला रस्ता नव्हता. या ठिकाणी सायकल मोटरसायकलवर देखील यायला रस्ता नव्हता. नॅशनल हायवे देखील आता होणार आहे, इकडून रस्ता देखील येणार आहे. माझ्या या कुंडलवाडीचं के रामलूच्या काळात जे वैभव होतं ते गेलेलं गतवैभव परत आणण्याचं काम माझी प्रेरणा आणि त्यांची टीम शंभर टक्के करल असं मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो.
खरं तर या ठिकाणी अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने बोलले, परंतु मला एक सांगायचं आहे की तुमच्या या भागामध्ये बेरोजगारी आहे, तुमच्या या भागामध्ये लेकराला नोकऱ्या नाहीत, अनेक लेकरं निर्व्यसनी झालेले आहेत, व्यसनी व्यसनाधीन झालेले आहेत, त्यांना मला निर्व्यसनी करायचं आहे, हाताला उद्योग नाही. आणि अशा प्रकारचे जे समोरचे आमचे नेते दादागिरी करून लोकांना व्यसनाला बळी पाडणं, त्यांचा स्वतःचा जो संस्कार आहे तो पुढच्या पिढीला देणं, हे सगळं झुगारून टाकायचं प्रेरणा आहे आपल्याला. आपल्या या नव्या पिढीला संस्कारित करायचं आहे, नव्या पिढीला उद्योग द्यायचा आहे, नव्या पिढीला रोजगार द्यायचा आहे, या नव्या तरुण पोराच्या हाताला काम द्यायचं आहे, या नवीन तरुणांच्या पोरांना आमचा नोकरी करून नोकऱ्या मिळवून द्यायच्या आहेत. हे करायचं असेल तर मी आज या ठिकाणी भीष्म प्रतिज्ञा करतो, तुम्ही सगळेजण मिळून आमच्या वीस प्लस एक लोकांना निवडून द्या. या कुंडलवाडीमध्ये सगळ्यात मोठा उद्योग आणण्याची जबाबदारी मी स्वतः खासदार म्हणून घेतो. हा उद्योग आणल्याच्या नंतर रोजगार मिळेल, हा उद्योग आणल्याच्या नंतर आमच्या लेकराच्या हाताला काम मिळेल, हा उद्योग आणल्याच्या नंतर आमच्या लेकराला नोकऱ्या मिळतील. मी तुम्हाला सांगतो, माझं गाव इथून जवळ आहे, मी सहा वर्ष खासदार आहे, वरती मोदीजी सोबत माझे डायरेक्ट संबंध आहेत, माझे खाली फडणवीस साहेबांसोबत डायरेक्ट संबंध आहेत. पण या कुंडलवाडीची जी दुर्दशा आहे, कुंडलेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की भविष्यामधले ही कुंडलवाडीचं स्वप्न आम्ही सगळेजण बघायला लागलेलो आहोत. अनेक महिला आमच्याकडे नगराध्यक्ष म्हणून उभं टाकणार आहे. तुम्ही सगळ्या महिला या ठिकाणी आहात. जेव्हा महिला तुम्ही सगळ्याजणी एक होता तेव्हा भले भले सिंहासन गळून पडतात. तुम्ही मनात घ्यावं लागतं, तुम्ही सगळ्याजणी मनावर घ्या. आपल्या घरात जर आपला गडी जर इकडे तिकडे जात असेल तर त्याला मनगटाला धरून वडा, त्याला समजून सांगा, बाबा रे चुकीच्या मार्गाला जाऊ नको, तुमच्या हातात आहे, घर ताब्यात तुमच्याच राहते, तिजोरीच्या ताब्यात तुमच्याचकडे राहतात, त्याला दोन टाइमचे जेवू तुम्ही घालता, भाकर देना बापू कमळाला मतदान करण्यात गेलं असतं म्हणायचं. डायरेक्ट सांगायचं त्याला, आमची लाडकी बहीण भाजपनं दिली, मला खात्यावर पैसे भाजपचे यायलेत, तुला दोन टाइमची भाकर खायची असेल तर माझ्या कमळाला मतदान कर. दाबून बोला. आता महिलांचा काळ आहे, तेहतीस टक्के आरक्षण आहे तुमच्याकडं, भविष्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण येणार आहे, भविष्यामध्ये पन्नास टक्के आहे. आता हे बाई तर नगराध्यक्ष होणार आहे, पण तुमच्यामधल्या देखील उद्या कोणी आमदार बी होऊ शकतात. तुम्हाला हे देण भाजपनं दिलेले आहे, दुसऱ्या पक्षानं दिलेले नाही.
पण माझी तुम्हाला मनापासून कळकळीची विनंती आहे. आता आमच्या सगळ्या ताई बाहेर फिरायला लागल्यात, घरोघर जाऊन सगळ्याला विनंती करायला लागल्यात. तुम्ही देखील जात पात धर्म हे सगळं बाजूला ठेवा. कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोण्या जातीचा आहे विचार करू नका. के रामलूची सून या ठिकाणी उभं टाकलेली आहे हे लक्षात ठेवा. के रामलूच्या सुनेचा विजय म्हणजे कुंडलवाडीचा विजय हे लक्षात ठेवा. आणि बरेच लोक येतील शेवटच्या दिवशी काही काही वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतील. अनेक लोक काय तर भैकून टाकून देतील. आत्ताच काल परवा आलो, एक आमचं काखेतून गबरू गळून गेला, बघता बघता गेला. ते गबरू बिचारा माझा शांत स्वभावाचा होता, मयाळू होता. मी बक्कळ त्याला बिचारायला समजून सांगितलो, माझ्याजवळ रडला बिचारा. त्याला म्हणतो काय काळजी करू नको माया, तुझ्या पाठीून हात फिरतो. गोड बोलला गोड बोलला, काका तो निघून गेला रात्रीतूनच. माझं असं म्हणणं आहे, ठीक आहे जाणार जाऊ द्या बिचारा, ज्या आहे त्या घरी सुखी राहू द्या. माझं अजूनही त्याच्यावर प्रेम आहे. मी असा माणूस आहे, मी मोठ्या हृदयाचा माणूस आहे. पण माझी तुम्हा सगळ्याला विनंती आहे की शेवटच्या तीन दिवसामध्ये बेईमानी होऊ देऊ नका, अजिबात बेईमानी होऊ देऊ नका. हे के रामलू साहेबाला दिलेलं वचन आहे समजा, मला वचन दिलेलं नाही. के रामलूच्या इज्जतीचा प्रश्न आहे. के रामलूच्या इज्जतीचा याच्यासाठी आहे, ते के रामलून स्वतःचं आयुष्य पूर्ण कुंडलवाडीसाठी घातलेलं आहे. त्याची सुनबाई उभं टाकलेली आहे. ते जर सुनबाई जर पडली, नातसून ते जर पडली तर के रामलू साहेब आणि कुंडलवाडीची आणि भारतीय जनता पार्टीची इज्जत तुमच्या हातात आहे. दोन तारखेला सकाळी उठल्याच्या नंतर देवाच्या पाया पडा, आमच्या परमेश्वराचं ध्यान करा, आम्ही बोललेल्या गोष्टी ध्यानात आणा. आम्ही कमळवाले कधी बेइज्जती करीत नाहीत, आम्ही कमळवाले कधी दडपशाही करीत नाहीत, आम्ही कमळवाले कधी दादागिरी करत नाहीत. आम्ही हात जोडून पाया पडूनच मतदान मागतो. आम्ही इकडं का गेलास तिकडं का गेलास, साईनाथ सावकार ते काळ गेला, आता चिंता करू नका तुम्ही. तुमच्या पाठीमागे राज्यसभेचा खासदार डॉक्टर अजित गोपछडे उभा आहे. तुमच्यासारख्या माणसाला खरं तर आम्ही सगळ्यांनी शबासकी द्यायला पाहिजे की जो माणूस म्हणला दहा वर्ष मी काही बोललो नाही, आणि साईनाथ सावकार तुमच्यासाठी सगळेजण यांनी मिळून आज साईनाथ सावकारचं अभिनंदन करा, टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन करा. एक सच्चा दिलाचा माणूस ताकदीनं बोलला, हृदयातलं बोलला, पोटातलं बोलला. कशासाठी बोलला? अरे अनेक वर्षापासून अन्याय किती सहन करावं, किती दिवसापासून तुमची दादागिरी सहन करावं, किती दिवसापासून तुमची हुकुमशाही सहन करावं. सज्जन माणूस आहे. काय म्हणले बोलताना, मला राजकारणात यायचं नाही.
मला कॉप मेंबर करू नका, मला नगराध्यक्ष व्हा म्हणून चव्हाण साहेब म्हणले. चांगली संधी आली होती, चांगला मस्त माणूस आहे, टप्पूच्या टप्पू, कशाचीच कमी नाही. त्या पुऱ्या कुंडलवाडीची दिवाळी केला असता बिचारा एका खपक्यामध्ये. पण किती मोठं मन आहे, स्वतः नगराध्यक्ष पद नको साहेब मला म्हणला. म्हणजे एवढ्या दिलदार मनाचा, एवढ्या मोठ्या मनाचा माणूस आज स्वतःच्या पोटातलं दुःख व्यक्त केला. का एवढं दुःख आलं तुमच्या मनामध्ये, का एवढं दुःख तुमच्या ओटामध्ये आलं? कारण शेवटी अन्यायाची परिसीमा राहते, किती सहन करणार. त्यामुळे कुंडलवाडीतल्या प्रत्येक मायबाप जनतेला माझी विनंती आहे की आता अन्याय सहन करण्याची पाळी नाही, आता अन्याय झुगारून टाका. घराच्या बाहेर पडा दोन तारखेला, मतदान पेटी भरू भरू कमळाला मतदान करा. आणि ह्या ज्या आमच्या माय माऊली ज्या उभे टाकलेल्या आहेत, सुशिक्षित आहेत, चांगल्या घरचे आहेत, भाषण करणारे आहेत. अहो समोरच्या माणसाचं तुम्ही बघितलं, शिकलेले नाहीत, अंगठा बहादर आहेत, कोणाचं भाषण बी येणार, जबरदस्ती अंगठे घेऊ घेऊ उभं केलेले आहेत. म्हणजे आमच्या या सगळ्या आता प्रेरणाताईचं सांगितलं कोणतरी इंजिनियर आहेत, एमपीएससी ची परीक्षा देऊन पास झाल्या. मला वाटतं तुमचा भाऊ बिमार होता, भाऊ बिमार होता म्हणून एमपीएससी जर झाली असती तर आज कलेक्टर म्हणून तुमच्या कुंडलवाडीला दंडा फिरीत राहिले असते. म्हणजे आज कलेक्टर होणारी बाई आज तुमच्या सेवेसाठी आज इथं आलेली आहे. नाही तर काय गरज नाही त्याला, एवढ्या मोठ्या घरची नात सून आहे, काय गरज आहे तुमच्यासाठी. तिनं बघितली, तिनं बघितली माझ्या भागातल्या महिलांची दयनीय अवस्था बघितली. तिचं आता शोध, तिची जी मैत्रीण आहे ते म्हणत होती की साहेब हे प्रेरणाताई गल्लीबोळात चालताना नाले खराब आहेत, रस्ते खराब आहेत, हे बाई बरोबर म्हणजे इथं आमच्या गरीब परिस्थितीत महिला आहेत, खायला घरात भाकर नाही. म्हणजे आतापासून तिला कळवळ आहे, अजून तर नगराध्यक्ष झालीच नाही. नगराध्यक्ष करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी मला अनेक गोष्टी सांगत होते. मला काय काय सांगत होते, साहेब आमच्या मुस्लिम बांधवाला शादी खाना द्या, साहेब आमच्यासाठी पाणी पुरवठा चांगला करा. ते तिनं सांगाले, मला बाजूला बसलो होतो, स्वच्छता करा साहेब या गावची, या गावामध्ये आरोग्य चांगलं करा, चांगला दवाखाना आणा, चांगले डॉक्टर या दवाखान्यात आणा. अजून एक तिचं म्हणणं आहे, साहेब इथून हैदराबादला आणि नांदेडला जायला आमची एखादी बाई बाळंतीण झाली अडली, आमच्या एखाद्या माणसाला सरप चावला, आमच्या एखाद्या माणसाला झटका आला, आमच्या एखाद्या माणसाला जर हार्ट अटॅक आला तर त्याला जायला अँब्युलन्सची सोय नाही. बघा आतापासून विचार करली तुमचा, अजून तर निवडून आलीच नाही, तर निवडून आल्यानंतर काय केलं बघा, तिचं टाळ्या वाजवून स्वागत करा.
मला म्हणाली पाणी पुरवठा द्या, आरोग्य द्या, स्वच्छता द्या, अँब्युलन्सची सोय करा, मुस्लिम समाजासाठी शादीखाना द्या, अशा चांगल्या चांगल्या गोष्टींची मागणी करणारी अशी नगराध्यक्षा मिळणं हे भाग्य लागते. नाही तर तिकडे काय अमोलकर साहेबांना सगळं सांगलेलंच आहे, कसं कसं ढकलत ढकलत गेले काय तर म्हणले त्यांनी, कसं वाकडं तिकडं काहीतरी झालं म्हणले, कसकी झालं म्हणले, पण मला काही ते सांगायचं नाही, कारण मी तशा बाबतीत पडणारा माणूस नाही. माझं एकच म्हणणं आहे की बाबा नगराध्यक्ष कोण आहे? महिला आहे. महिला उभं टाकलेली आहे. मला तरी वाटत नाही आतापर्यंत कुंडलवाडीला कोणी महिला नगराध्यक्ष म्हणून उभं टाकली नाही. उभं टाकली का कोणी? माझं हे म्हणणं आहे, हे बदलतं वारं बघा, तुमच्या सगळ्याची प्रतिनिधी या ठिकाणी उभं टाकलेली आहे. घराघरातून बाहेर पडा, घराघरातून बाहेर पडून सगळ्या लोकांच्या मनामधले सगळे किलमिश काढून टाका, मनामधल्या वाईट भावना काढून टाका आणि कुंडलवाडीच्या विकासासाठी आणि दादागिरी आणि हुकुमशाहीला जर हद्दपार करायचं असेल तर वरती प्रेरणाताईला आणि खाली दोन कमळाला अशा पद्धतीने मतदान दोन तारखेला करा. मी साडेपाच कोटी रुपये न मागता दिलेत कुंडलवाडीला, साडेपाच कोटी रुपये.